संत रविदास महाराज की, रिपब्लिकन चर्मकार महासंघाचा डॉक्टर
रिपब्लिकन चर्मकार महासंघ प्रतिष्ठान यांच्या रिपब्लिकन चर्मकार महासंघाचे जे काही महाराष्ट्र राज्य यांचं उपोषण चालू आहे, या संदर्भात त्यांच्या ज्या काही गटई कामगारांच्या मागण्या आहेत, कष्टकरी म्हणून त्यांना काही मान्यता मिळायला हवी असं त्यांचं म्हणणं आहे. या संदर्भात आम्ही समाज कल्याण आयुक्तालयामार्फत महाराष्ट्र राज्य शासनाला आपला प्रस्ताव आपण सादर केलेला आहे आणि आम्ही यांना विनंती केलेली आहे की आपण आपलं उपोषण मागे घ्यावं. तर मी आपल्या माध्यमातून सुद्धा त्यांना विनंती करते की आपल्या मागण्यांविषयी आम्ही शासनाकडे पाठपुरावा करणार आहोत आणि करतही आहोत. आपला प्रस्तावही यापूर्वी गेलेला आहे, आताही आम्ही पाठवत आहोत, तर आपण आपलं उपोषण मागे घ्यावं.
त्यांचं म्हणणं असं की आमचे अटी मान्य झाल्याशिवाय उठणारच नाही.
ज्या अटी शर्ती त्यांनी दिलेल्या आहेत त्यातल्या बहुतेक अटी ह्या शासन स्तरावरून धोरणात्मक असल्यामुळे त्याविषयी आयुक्तालय म्हणून काही आम्ही काम करू शकत नसले असले तरी आम्ही पाठपुरावा करण्याचं काम करत आहोत आणि पाठपुरावा करणार आहोत असं त्यांना मान्य आयुक्त महोदयांनी सुद्धा फोनद्वारे निवेदन त्यांना दिलेलं आहे. परंतु तरीही त्यांचं जर उपोषण ते चालू ठेवणार असं ते म्हणत आहेत तरी आम्ही परत एकदा त्यांना विनंती करतो की त्यांनी हे उपोषण मागे घ्यावे.
नमस्कार, मी सुनीता बापू कसबे, मी चर्मकार ऐक्य परिषदेची प्रवक्ता आहे. आपण या ठिकाणी चर्मकार ऐक्य परिषदेच्या वतीने संजू भाऊंना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत, कारण आजचा तिसरा दिवस आहे. या तिसऱ्या दिवशीही पोलीस प्रशासन असेल किंवा आरोग्य खातं असेल यांनी कोणीही या ठिकाणी डोकूनही पाहिलेलं नाहीये. जेव्हा आम्हाला ही माहिती समजली त्यावेळेला आम्ही म्हणजे विशेष करून मी स्वतः या ठिकाणी येण्याचं ठरवलं आणि संघटनेच्या वतीने संजू भाऊंना जाहीर पाठिंबा या ठिकाणी देत आहोत. चर्मकार समाजाच्या ज्या गठई कामगार आहेत त्या गठई कामगारांच्यासाठी संजू भाऊंनी खूप मोठा स्टँड घेतलेला आहे आणि ज्या काही समाजाच्या मागण्या आहेत त्या पूर्ण व्हाव्यात यासाठी त्यांची खरंच खूप तळमळ आहे. आज प्रशासनाची समाज कल्याणची लोक येऊन गेली, परंतु आज संजू भाऊंनी साधं त्यांचं ते जे घेऊन आले होते ते पत्र सुद्धा घेतलं नाही, त्याच्यावरच प्रश्न उपस्थित केले. कारण का तर प्रशासन फक्त गोल गोल फिरवत आहे आणि शब्दामध्ये खेळ करत आहे. प्रशासनाला माहिती आहे शब्दांचे खेळ केल्याच्या नंतर या समाजाला जास्त शिक्षणाचा अभाव आहे, काही कळणार नाही, परंतु जरी समाजाला शिक्षणाचा अभाव जरी असला तरी आम्हीही सर्व काही जाणू शकतो आणि आम्हाला सर्व काही माहिती आहे. म्हणूनच संजू भाऊंनी जो आज स्टँड घेतला तो योग्य आहे असं मी या ठिकाणी जाहीर करते. सर्व बहुजन समाज उभा आहे. संजय भाऊ हे माघार घेणार नाही एवढी शाश्वती आम्हाला तरी आहे. इतकंच मी या ठिकाणी सांगेन. धन्यवाद.
मी नंदकिशोर रोहिदास सोनोने, रिपब्लिकन चर्मकार महासंघ महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज या ठिकाणी तिसऱ्या दिवशी संजूभाऊ बनसोड, रिपब्लिकन चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आणि श्री यादव नारायणजी शिंदे यांचं आमरण उपोषण चालू आहे आणि तिसरा दिवस उजाड संपला आहे तरी शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे. नुकतंच आयुक्तालयाचं काही पदाधिकारी आणि त्यांचं शिष्टमंडळ आम्हाला आमच्या मागण्यांबद्दल काही अभिप्राय देऊन गेलेला आहे, पण नेहमीप्रमाणे शासनाने आमची अशाच प्रकारे आम्हाला भूलथापा देऊन आमचं आंदोलन आणि उपोषण बंद केलेलं आहे. पण यावेळेस जोपर्यंत त्यांच्या सांगण्यानुसार सोमवारपर्यंत आम्ही त्यांना एक प्रकारची आम्ही त्यांना एक वेळ दिली आहे. सोमवारपर्यंत जर त्यांनी आमची दखल घेऊन आमच्या मागण्यांवर जर लेखी स्वरूपात एक ठोस जर पाऊल उचललं नाही तर सोमवारच्या दिवशी या उपोषणाला एक आंदोलनाचं रूप देण्यात येईल आणि हजारोच्या संख्येने चर्मकार समाज हा एकत्र केला जाईल. आणि जर त्यातून झालेल्या मानवी आणि आर्थिक, तर सोमवारचा दिवस हा 2 दिवस सुट्टी असल्यामुळे उद्या आणि परवा प्रशासनासाठी आणि आमच्या उपोषणाचा 6वा दिवस असणार आहे. जर त्यांची प्रकृती बिघडली किंवा त्यांचं काही
आज दिनांक 31 रोजी हे उपोषण चालू आहे. आज चौथा दिवस असूनही प्रशासन चर्मकार समाजाला डावळाडावळ करत आहे. हे प्रशासन आमच्या जे मागण्या आहेत, आमच्या हिताच्या मागण्या असून शासनाने ह्या मागण्या मान्य करावं. आज चौथा दिवस उपोषणाचा झालेला असतानाही काही महामंडळाचे लोक ह्या ठिकाणी उपस्थितीत आलेत, पण ते सांगू इच्छुक आहे की पहिला मुद्दा चर्मकार समाजाला सेवाधारक घोषित करून त्यांना हक्काचे घर देण्यात यावे. हे बांधकाम कामगार जे आहेत यांच्या मुलापासून सुरुवातपासून शिक्षणाच्या पहिलीपासून तर शेवटपर्यंतचं शिक्षण शासनाने मोफत केलेलं आहे. हा बांधकाम कामगार आहे म्हणून आपण यांचं शिक्षण मोफत केलं आहे. कामगाराच्या कारण दुनियामध्ये संपूर्ण पृथ्वीवर जितका मानवजाती आहे तो मानवजाती जीवित आहे तर तो चर्मकार समाजाच्या कारण. प्रश्न असा आहे की तो जीवित कसा आहे? जेव्हा तुमच्या पायात चप्पल बूटच नसतील, जर तुम्हाला डायबिटीस असेल तर तुमचा अख्खा पाय कापला जाईल. तो पाय कापून डॉक्टर पुढील प्रक्रिया करता करता तुमची अर्धी डेड बॉडीच कापून टाकीन. तर मानवजातीला इतकी सवलत देणारा हा चर्मकार समाज आणि त्यांना संरक्षण देणारा हा चर्मकार समाज. आज मुख्यमंत्री असू द्या, उपमुख्यमंत्री असू द्या, प्रशासन असू द्या, यांना म्हणा की बाबा हो, तुम्ही 5 महिने खाली बूट चप्पल नका घालू आणि 5 महिने गाड्यानं नका फिरू, तेव्हा तुमचे डॉक्टर काय काय कापतात ते तुम्हाला कळणार. काऊन की ह्या लोकांमध्ये हे एसीमध्ये बसणारे हे लोकांची वेदना काय जाणून घेणार. आमची मागणी रीतसर आहे, आमच्या समाजाची आहे. चर्मकार समाजाला सेवाधारक घोषित करावे, चर्मकार समाजाला स्टॉल ठेवण्यास परवानगी देण्यात यावे, चर्मकार समाजाला लायसन देण्यात यावे. त्यातील जितकाही चर्मकार बांधव आहे त्यांनी दिनांक 2 जानेवारी 2 तारीख रोजी ह्या येणाऱ्या 2 तारखेला आपण मान्य कलेक्टर ऑफिससमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापाशी सर्वांनी उपस्थित राहावं हजारोच्या संख्येमध्ये. इतकंच मी बोलून आपले दोन शब्द संपवतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय रविदास.